अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामींच्या फॅमिली या आपल्या चॅनलवर खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आहे dhanlaxmi kunchan सेवेचे अतिकोटी उच्च प्रमाणाचे महत्त्व कसे असते, कशा स्वरूपाचे असते याची संपूर्ण माहिती व्हिडिओ तर पाहणारच आहात. तर चला आपल्या व्हिडिओला चालू करा. बघा स्वामी काय म्हणतात, परिस्थिती कशी असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा. परिस्थिती तुमच्या पुढे नतमस्तक झाल्याशिवाय राहणारच नाही. त्याप्रमाणे जर तुम्ही स्वामी मार्गात आला आणि विविध प्रकारच्या जर सेवा करू लागला तर तुमच्या घरात आर्थिक प्रश्न हा राहणारच नाही. तर आपल्या मार्गातील ही dhanlaxmi kunchan seva आहे ती कशी करायची, कशा स्वरूपात करायची, का करायची, कशासाठी करायची याची संपूर्ण माहिती मी व्हिडिओ तुम्हाला सांगितली जाणार आहे. तर बघा dhanlaxmi kunchan म्हणजे काय किंवा ते कसे असते हे पहा. dhanlaxmi kunchan हा अशा स्वरूपाचा ग्लास असतो, ह्याला आपण सिद्ध करून घ्यायचा, अशा स्वरूपात तो सजवून ठेवायचा, जेणेकरून याचं महात्मिक महत्व किती असते ते व्हिडिओ तुम्हाला सांगितलं गेलेलंच आहे. तुम्हाला समजून जाईल की याची प्रचिती कशी असते. मी जर एकदा पूजा केली तर तुम्हाला याचा अनुभव शंभर टक्के येणार. चला व्हिडिओला चालू करूया.
डोक्यावर कर्जाचा बोजा, तसेच व्यसनाधीनता, घरात बरेच प्रकारचे वाईट वाईट येणारे प्रसंग, वाईट काळ, वाईट शक्ती अशा स्वरूपात की जेणेकरून आपलं श स संपूर्ण कुटुंब हतबल झालेलं असतं, आपल्याला मार्ग सापडत नसतो आहे. आपण केंद्रात जातो, बरेच ठिकाणी बघतोसुद्धा, तरी आपल्याला कोणताही मार्ग दिसत नाही. चारही बाजूकडून आपली कोंडी झालेली असते, चारही बाजूकडून आपल्याला दरवाजे बंद झालेले असतात. तेव्हा तुम्हाला हा दरवाजा उघडा दिसेल, तो म्हणजे आपल्या कुलदेवतेचा कुलाचार. तो कशा स्वरूपात, तर dhanlaxmi kunchan seva ती कशी करायची त्याची सगळी माहिती व्हिडिओत पाहिलीच असेल तर त्याची संपूर्ण माहिती जाणून घ्या. चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया. आपल्या स्वामी मार्गातलीच ही पण एक सेवा आहे लक्ष्मीची, कारण आपण भरपूर स्वामी मार्गात लक्ष्मीची प्राप्तीसाठी सेवा करत असतो, रुद्रयंत्राची सेवा करत सॉरी श्रीयंत्राची सेवा करत असतो. परत भरपूर वेळेस आपण पौर्णिमेला सत्यनारायण घालू शक घालतोच. का तशाच प्रकारे ही आपल्या मार्गातलीच सेवा आहे, कोणतीही थोतली सेवा नाही आहे. हे तुम्ही असं कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवताय असा प्रकार नाही, कारण ही स्वामी मार्गीय सेवा आहे, हे धनलाभ सेवा आहे, डोक्यावरला कर्जाचा डोंगर कमी करण्याची सेवा आहे. घरात मुलं जर तुमची लग्नाची असतील त्यासाठी सुद्धा ही सेवा करण्याचं प्रतीक आहे, या सेवेचं फळ भेटण्याचं प्रतीक आहे. त्यावेळेस दुसरं गोष्ट म्हणजे नवरा बायकोत वादविवाद होत असेल, घरात प्रत्येकाचं कोणाचं कोणाशी पटत नाही, सगळ्यांची तोंड विरुद्ध दिशेला असतील, तर बघा ह्याची प्रचिती तुम्हाला महिन्यातच दिसेल. सर्व लोक एकदम आनंदाने राहतात अशा स्वरूपातले असेल. तेच आपलं मेन घरातलं मोठं धन असते. बघा आपली घरातली लोकं जर सगळी एक आनंदाने राहत असली तर घरात कशाची कमतरताच नांदत नाही, कारण लक्ष्मी तिथून बाहेर जाऊ शकत नाही. ज्या घरात जर द्वेष, कलह, वादविवाद नसेल तर तिथं निश्चितच विष्णू देवता आणि लक्ष्मी देवता वास करायला येत असतात. हे तुम्हाला गुरुमाऊलींनी सांगितलंच असेल, सेवेत सांगितलं असेल. गायत्री मंत्राचा पण अर्थ तोच असतो. मग असं जर तुम्ही ह्या सेवेमार्फत इतकं पुण्य मिळत असेल तर तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत करून बघता, परत तुम्हाला सांगते सोळा सोमवारचं व्रत करता, गुरुवारचं व्रत करता, त्याप्रमाणे हे आपलं कुठलं व्रत नाही, हे फक्त पूजन आहे, विधी आहे. याला उपवास करायचा नसतो, काय नसतो बघा. ह्याला फक्त पूजन मांडायचं, ते छोटंसं पुस्तक असतं ते वाचायचं आणि ते हे पूजा भरायची आपण अखंड तांदळानं त्या वस्तूनं, आणि मातेला फक्त संध्याकाळी गोड अशी मस्तपैकी खीर बनवायची, नैवेद्य दाखवायचा आणि आपण तो प्राशन करायचा देवीला स्वामींना दाखवल्यानंतर, बस एवढंच. आणि दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करायची. उत्तरपूजा पण काय मोठी अशी काही नाही, आरती वगैरे काही नाही लागत. हळदी कुंकू व्हायचं, हे सगळं साहित्य काढायचं, त्या हळदीचं असं स्वस्तिक काढायचं आणि हे सगळं विधी काढल्यानंतर नमस्कार करायचा आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आणि हे जिथं आपण धन ठेवतो ना, म्हणजे आपल्या कपाटात, हे वस्तू सगळं एकत्र बांधून कस्तुरी पोतली मिळते बघा, ते कस्तुरी पोतली खूप सुंदर वास येतो, पूर्ण कपाटात नाही एक स्प्रे मारल्यासारखा स्वच्छ असा वास येतो, लक्ष्मीप्रिय कस्तुरी असते, त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. आणि पुढच्या शुक्रवारी काढलं की फक्त पाण्याने धुवून घ्यायचं आणि परत असं हाय असं हळदी कुंकू लावून आपण सेवेला चालू करायचं. तर तुम्हाला निश्चितच आशा आहे की समजलं असेल या सगळी माहिती, कारण बऱ्याच लोकांना कुंचनचा मांडणी बघतात ते, पण संपूर्ण अशी माहिती नव्हती. तर पहिल्यांदाच मला वाटते आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला अशी सुट्टी सेपरेट माहिती मिळाली असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. प्रत्येक गोष्टीचा काय लाभ आहे तो मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तुम्ही पूजा करा. आणि बघा मी तुम्हाला मी अजून सांगते की एकदम सगळ्या वस्तू असाव्या असं काही नाही, त्यातले दोन जरी वस्तू असले ना, पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र, कमल किंवा कमलगट्ट्याचे मणी, पिवळ्या कवड्या आणि घरातले मसाल्या पदार्थात असतात त्या गोष्टी, हळकुंड, वेलची, लवंगा, दालचिनी, ह्या गोष्टी असल्या, ह्या गोष्टीपासून तुम्ही सुरुवात केली ना तर तुमच्या गो लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न, तुमच्या ह्या ह्याच्यात ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी येतात. सोन्याच्यापासून ते चांदीपर्यंत सगळ्या गोष्टी यायला लागतात. माता प्रसन्न होऊन ते आपल्या ऑटोमॅटिक येते. माझ्याकडे सुद्धा एकदम सगळ्या वस्तू आले नाही आहेत, हळूहळू हळू अशा स्वरूपात त्या आलेल्या आहेत. हा माझा अनुभव सांगते आणि ह्या गोष्टीने बराच अनुभव येतो बरं का. आपण अकरा शुक्रवारपर्यंत एकदा एकच गोष्ट मागणं मागायचं, त्या अकरा शुक्रवार पूर्ण होतं, रिटर्न नंतर काही मागावंच लागत नाही. पूजा फक्त करायची, सगळ्या गोष्टी आपल्याकडून मातेकडून पूर्ण होतात. कारण ही गोष्ट अशी आहे की हिला काही सांगायला लागतच नाही, हे पूर्ण करतच असते. इतका मी मोठा अनुभव सांगते तुम्हाला. तर बघा खरंच तुम्ही का नाही घ्याच हा dhanlaxmi kunchan आणि सेवेला चालू करा. आपल्या घरात प्रत्येकाला अडचणी असतात, त्या अडचणीतून बाहेर का निघा आणि ह्या लक्ष्मी अखंड प्राप्तीचा आशीर्वाद मिळून जातो आपल्याला. आपल्याला कशाची कमतरता होत नाही, ना अन्नधान्याची, ना लक्ष्मीची, ना घरात कुठल्या बाबतीची. अनुभव घ्या. सेवा करायला जवळजवळ चालू होताना त्या तुम्हाला त्याच आठवड्यात ह्या सेवेचा अनुभव मिळतो. ही सेवा कोणत्या पद्धतीने करायची हे तुम्हाला प्रत्येक, काही मी म्हणत नाही की तुम्हाला माझ्या अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही अनेक व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सेवा कशी करायची हे तुम्हाला माहीतच आहे. अत्यंत साधी, सरळ, सगळ्यात सोपी सेवा म्हणजे dhanlaxmi kunchan seva. खूप प्रचितीची सेवा, खूप लाभाची सेवा, खूप महत्त्वदायी सेवा, साऊथ इंडियन सेवा. आता आपली महाराष्ट्रीयन पण आपण म्हणू शकतोय, कारण भरपूर ठिकाणी या सेवेचे महत्त्व झालेले आहे. भरपूर महाराष्ट्रातली लोकं, आपल्याच भागची लोकं ही सेवा करायला लागलेली आहेत. बऱ्याच जणांना आपल्या सेवेचा या प्रचिती आलेली आहे. तरी कुठली सेवा अशी गैर नाही आहे. ही सेवा डोळे झाकून तुम्ही करू शकता, कारण भरपूर याचा अनुभव आहे, भरपूर याची प्रचिती आहे. तर काय खूप महत्त्वाचं म्हणजे ह्या ह्याच्याकडे जर तुम्ही घरी ज्यावेळेस येता आला ना तुमच्या घरी, तर हे तुम्हाला बघता क्षणी हे असते लक्ष्मीचं प्रतीक. हे पाहूनच आहे ना आपलं मन शांत होतं बघा. मग जे पूजा करताना पण खूपच पॉझिटिव्हिटी राहते घरात आणि देवाऱ्यातसुद्धा एक वेगळाच असा प्रकाश पडलेला असतो या सेवेने, कारण ते पूजा मांडणे, ते सुंदर सजवणे, साज सजावट करणे. एक आपण दीपावलीला जर लक्ष्मीपूजनाला करतो ना, तशा बरोबर स्वरूपाच्या पण जर शुक्रवारी आपल्या घरी होणार आहे तर थोडक्यात ही सेवा असते, पण अति लाभाची असते, अनन्यसाधारणची असते. तर तुम्ही ते करा, करायला प्रयत्न करा, सेवा करा. सोपी आहे, काही अवघड नाही. जर तुमच्याकडून काही चुकलं असलं, काय राहिलं असलं तर त्याला काही प्रॉब्लेम नसतो. एक एक वस्तू तुम्ही वाढवा. श्रीयंत्राची सेवा करत असतो. परत भरपूर वेळेस आपण पौर्णिमेला सत्यनारायण घालू शक घालतोच. का तशाच प्रकारे ही आपल्या मार्गातलीच सेवा आहे, कोणतीही थोतली सेवा नाही आहे. हे तुम्ही असं कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवताय असा प्रकार नाही, कारण ही स्वामी मार्गीय सेवा आहे, हे धनलाभ सेवा आहे, डोक्यावरला कर्जाचा डोंगर कमी करण्याचं सेवा आहे. घरात मुलं जर तुमची लग्नाची असतील त्यासाठी सुद्धा ही सेवा करण्याचं प्रतीक आहे, या सेवेचं फळ भेटण्याचं प्रतीक आहे. त्यावेळेस दुसरं गोष्ट म्हणजे नवरा बायकोत वादविवाद होत असेल, घरात प्रत्येकाचं कोणाचं कोणाशी पटत नाही, सगळ्यांची तोंड विरुद्ध दिशेला असतील, तर बघा ह्याची प्रचिती तुम्हाला महिन्यातच दिसेल. सर्व लोक एकदम आनंदाने राहतात अशा स्वरूपातले असेल. तेच आपलं मेन घरातलं मोठं धन असते बघा. आपली घरातली लोकं जर सगळी एक आनंदानं राहत असली तर घरात कशाची शकत नाही. ज्या घरात जर द्वेष, कलह, वादविवाद नसेल तर तिथं निश्चितच विष्णू देवता आणि लक्ष्मी देवता वास करायला येत असतात. हे तुम्हाला गुरुमाऊलींनी सांगितलंच असेल, सेवेत सांगितलं असेल. गायत्री मंत्राचा पण अर्थ तोच असतो. मग असं जर तुम्ही ह्या सेवेमार्फत इतकं पुण्य मिळत असेल तर तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत करून बघता, परत तुम्हाला सांगते सोळा सोमवारचं व्रत करता, गुरुवारचं व्रत करता. त्याप्रमाणे हे आपलं कुठलं व्रत नाही, हे फक्त पूजन आहे, विधी आहे. याला उपवास करायचा नसतो, काय नसतो बघा. ह्याला फक्त पूजन मांडायचं, ते छोटंसं पुस्तक असतं ते वाचायचं आणि ते हे पूजा भरायची आपण अखंड तांदळानं त्या वस्तूनं. आणि मातेला फक्त संध्याकाळी गोड अशी मस्तपैकी खीर बनवायची, नैवेद्य दाखवायचा आणि आपण तो प्राशन करायचा देवीला स्वामींना दाखवल्यानंतर, बस एवढंच. आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची. उत्तर पूजा पण काय मोठी अशी काही नाही, आरती वगैरे काही नाही लागत. हळदी कुंकू व्हायचं, हे सगळं साहित्य काढायचं. त्या प्रकारचं असते बघा हे. तर हा माझा आहे तो पंचधातूचा आहे. तर ह्या कुंजमचा लाभ मला बऱ्याच प्रकारे आलेला आहे, मला याची बऱ्याच प्रकारे प्रचिती आलेली आहे. तर ही सेवा कशी करायची, या सेवेसाठी लागणारं साहित्य आणि त्या सावित साहित्य का महत्त्वाचं असतं त्यासाठी हे पण तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर बघा, हा आपण कुंच पहिल्यांदा आणला ना की ह्याला दुधाचा अभिषेक घालायचा, ह्याला सिद्ध मंगल करून घ्यायचा. सिद्ध मंगल म्हणजे काय करायचं, दुधाचा अभिषेक घालता घालता ह्याच्यावर व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळा, श्रीसोक्त सोळा वेळा, पुरुषोक्त सोळा वेळा, एक माळ स्वामी समर्थ महाराजांची लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, षडाक्षरी मंत्र, कमलात्मक मंत्र, कुबेर मंत्र, एवढं कमीत कमी दोन ते तीन तास लागतात ह्या सेवेला. पहिल्याच वेळेस हं, हे जेव्हा आपण कुंचम सिद्ध करणार आहोत ना, ह्या सेवा करायच्या, तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप न ओवाळायचं आणि त्या दिवशी पूर्णतः विना भरता वस्तू साहित्य त्या बाजूला ठेवायचं आणि हे देवाऱ्यावर आपल्या पूजलं जायचं. म्हणजे मंगळवार, शुक्रवार किंवा शक्यतो पौर्णिमेला विधिउत्तर चालू करायचं. तर या अशा स्वरूपात आपण फक्त या कुंजमचं सुरुवात केली. लागणारे साहित्य तर आपण बघूच. आपल्याला अखंड तांदूळ लागतं, ते एक अखंड तांदूळ साधारण किती लागतं तर पावशेरच्या अंदाजानुसार घेऊन ठेवायचं आणि ते पो जर पौर्णिमेला बदलत राहायचं. त्याचा तुम्ही फक्त नाही मांसाहार लोकं खात असाल तर ते मांसाहारच्या वेळेस करू नका, गोडाधोडाचा नैवेद्य असतो त्यावेळेस ते करून खाऊन जावा. जर तुम्हाला ते खराब वाटलं हळदी कुंकू लावून वगैरे तर ते पाण्यात विसर्जन करा आणि जर पौर्णिमेला ह्याचा तांदूळ ते अखंड तांदूळ ठेवायचं.
अशा प्रकारे जर पौर्णिमेला आपण ते त्यातले फक्त तांदूळ बदलत राहायचे. ही सेवा म्हणजे अतिउच्च कोटीची सेवा मानली जाते. ह्या सेवेचे फळ प्रत्येकाला हे मिळतेच. ह्या सेवेने प्रत्येकाला अनुभव आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही पण अनुभव घ्या आणि सेवा करून बघा, निश्चितच तुमचे प्रश्न सुटले जाणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.